पुण्याची विसर्जन मिरवणूक ही फक्त धार्मिक सोहळा नाही, ती आहे परंपरेचं दर्शन, संस्कृतीचा ठेवा आणि पुणेकरांचा अभिमान. ढोल ताशांचा गजर, लाखो भक्तांचा उत्साह आणि मानाच्या गणपतीचा थाट हीच पुण्याच्या गणेशोत्सवाची खरी ओळख आहे. पण यंदा या मिरवणुकीवरून मोठा वाद उभा राहिला होता. दोन मानाच्या गणपती मंडळांनी घोषणा केली की ते यंदा पारंपरिक क्रम मोडून आधीच मिरवणूक काढणार. यामुळे वातावरण तापलं, लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आणि पुण्याच्या संस्कृतीला धक्का बसेल की काय अशी भीती सगळीकडे व्यक्त झाली. नमस्कार गणेश भक्तांनो, मी सौरव, तुम्ही पाहत आहे lav re video. चला तर मग पाहूया पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीवरचा वाद, त्यामागचं कारण आणि शेवटी निघालेला तोडगा. अठराशे चौऱ्याण्णवमध्ये लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. त्यापासून विसर्जन मिरवणूक ही पुण्याच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग बनली. आजही लाखो लोक या परंपरेत सामील होतात आणि पुण्याच्या सामाजिक एकतेचं दर्शन घडवत असतात. मानाच्या गणपतीचा क्रम. पारंपरिक मानाच्या मिरवणुकीत कसबा गणपती पहिल्या मानाचा, त्यानंतर तांबडी जोगेश्वरी, गुरुजी तालीम, तुळशीबाग गणपती आणि केसरीवाडा गणपती हा ठरलेला एक क्रम आहे. या क्रमाला धार्मिक, सामाजिक आणि ऐतिहासिक महत्त्व आहे. हा क्रम मोडला गेला तर तो केवळ परंपरेवरचा आघात मानला जातो. दोन हजार अठरामध्ये विसर्जन मिरवणूक तब्बल एकोणतीस तास चालली होती आणि दोन हजार एकोणीसमध्ये ती सत्तावीस तास चालली. यामुळे वाहतुकीत अडथळे, पोलीस प्रशासनावर ताण आणि भक्तांची गैरसोय झाली होती. म्हणून वेळेच्या नियोजनावरून दरवर्षी वाद होत राहिले, पण परंपरा मात्र मोडली नाही. पुणेकर मानतात, मिरवणूक किती वेळ चालली तरी चालेल, पण मानाच्या गणपतीचा क्रम मोडता कामा नये. काही तरुणांनी मात्र सांगितलं, सोहळा छान आहे पण वेळेत संपावा, जेणेकरून भक्तांना गैरसोय होणार नाही. सर्वसामान्य नागरिकांनी अपेक्षा मात्र एकच, परंपरा टिकली पाहिजे. मंडळाची भूमिका. काही मंडळांनी ठाम सांगितलं, परंपरेला धक्का न लावता भक्तांची गैरसोय टाळण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. तर काहींनी मात्र आधी मिरवणूक काढण्याची मागणी केली आणि वाद वाढवला. हा प्रश्न केवळ धार्मिक नव्हता, तर प्रतिष्ठेचाही बनला होता. यंदा गर्दी टाळण्यासाठी आणि लोकांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही मिरवणूक एक तास आधी सुरू करू, असंही सांगण्यात आलं. यानंतर गणपती मंडळाचे पदाधिकारी आणि पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांची सर्किट हाऊसमध्ये बैठक झाली. चर्चेतून अखेर मार्ग काढला गेला. ठरलं की सकाळी साडेनऊ वाजता पारंपरिक क्रमाने विसर्जन मिरवणूक सुरू होईल. विसर्जन कार्यामध्ये पोलीस प्रशासन आणि योग्य त्या सरकारी यंत्रणा मदतीसाठी राहतील, असेही खासदारांनी सांगितलं. या निर्णयामुळे सर्वांमध्ये समाधान पसरलं आणि वादाला पूर्णविराम मिळाला. आता ठरलं आहे की यंदाही विसर्जन मिरवणूक जुन्या परंपरेप्रमाणेच पार पडेल. वेळेचं नियोजन सुधारण्यासाठी नियम घालण्यात आले आहेत, ज्यांचं पालन मंडळांनी करण्याचं आश्वासन पण दिलं आहे. यामुळे पुणेकरांना पुन्हा एकदा अख्ख्या रात्रीचा थाट, मानाच्या गणपतींचा जल्लोष अनुभवायला मिळणार आहे. सांस्कृतिक महत्त्वाचा मुद्दा. ही मिरवणूक धार्मिकतेसोबत सामाजिक एकतेचं प्रतीक आहे. हिंदू, मुस्लिम, विविध जाती धर्माचे लोक यात सहभागी होतात. पुण्यातील संस्कृतीचं वैभव आणि सामूहिक शक्तीचं दर्शन याच मिरवणुकीत होतं.
शेवटी एक गोष्ट स्पष्ट झाली आहे, पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीला ना वाद थांबू शकतात ना अडथळे रोखू शकतात. ही मिरवणूक म्हणजे फक्त पुणेकरांच्या श्रद्धेचं प्रतीक, परंपरेचं रक्षण आणि एकतेचा खरा उत्सव आहे. आणि म्हणूनच दरवर्षी लाखो लोकांच्या मनात फक्त एकच आवाज दुमदुमतो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.